हा कालू, ए कालू,
काल्या, काल्या, काय करतोस तू?
कालू, कालू, काय करतो? जेवला का? अरे कुठे चालला तिकडं? ये इकडं, पाहुणे आलेत बघ वाड्याचे. ये ये.
तू जेवलास का नाही? परतू कुठे गेली? परतू, परतू, काल्या,
कालू, पाणी पितो? पाणी पी,
पाणी पितो का? आ पे पाणी, पाणी पे ना मग, पे मग पाणी, पाणी पे, पे पाणी पे.
पाणी पी. काय कर? जेवला का?
जेवला काल्या?
खाल्ले.
काल्या,
काका कुठे आहे? काका?
पे पाणी पे.
हां,
तू जेवला का नाही?
जेवला का? ए कालू,
काल्या, तू जेवला का नाही?
जेवला?
मग काय करतोस आता तू? काल्या,
ए काल्या,
काय करतोस तू?
हो.
तू जेवलास? परतू कुठे गेली?
परतू, परतू, परतू रे.
परतू, परतू कुठे गेली? परतू, परतू कुठे गेली?
बाबा कुठे आहे? बाबा आहे का?
काका कुठे गेला? काका, काका,
काका
काका सांग, काका कुठे गेलाय?
काय करतो?
काका कुठे गेलाय? काका कुठे गेलाय?
काका
काका कुठे गेलाय?
ये ये, जवळ ये, ये ना इकडे.
इकडे ये ना. खोकला झालाय तुला?
अरे खोकला आला का?
काल्या, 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 तुला खोकला झालाय? काल्या, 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 तुला खोकला झालाय? हट.
नाही रे.
काल्या, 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 तुला खोकला झालाय?
काय करतो? चल फिरायला येतो का?
ही बघ पाहुणे आलेत.
होय, हट नाही. काय करतो? अरे चावतो तो, चावतोय. अरे अरे तुला ओळख नाही का? काल्या, काल्या, काय करतो? अरे खोकला आलाय.
पाणी पे, पाणी पे.
अरे अरे
अरे काल्या, खोकला झालाय तुला? खोकला झालाय?
काल्या. काका कुठे? काका कुठे? काका, काका कुठे? हट नाही. चल, अरे चल ना आमच्या बरोबर. येतो का? चल.
काल्या, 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 तू जेवला का नाही? काल्या, मग चाललो मी. अरे
काय करतो? घर करतो का?
चल येतो का रामेश्वर मंदिरात येतो काय रे? दर्शन घ्यायला येतो का?
काल्या, ए काल्या, काय करतो?
खोकला झालाय तुला?
काय करतो तू?
काल्या,
त्याला घर करायचं असेल.
काल्या, काय करतो तू?
खोकला आला का रे?
खोकला आलाय का?
हो.
काल्या, काल्या, खोकला आलाय तुला?
चाल, चालतो.
काल्या, ए काल्या, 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 तुला खोकला आलाय?
हात लावून दे रे. हे कोण कोण आले बा? पाहुणे आलेत वाड्याचे, वाडा एक्सप्रेस वाले आलेत. हो, वाडा एक्सप्रेस वाले आले तुला बघायला. बोल त्यांच्याशी. काका कुठे? काका,
काका कुठं आहे काल्या?
काका,
काल्या,
काकू. अरे खोकला आलाय त्याला रे.
काल्या, काल्या, ओय काल्या, काका कुठं आहे? परतू कुठं आहे? परतू,
परतू कुठे गेले रे? खोकतोय तो.
काल्या, परतू कुठे गेली? काल्या,
खोकल्याची गोळी दे ना.
खोकल्याची गोळी देव तुला.
हो,
खोकला बरा होईल का?
बरं आहे.
खोकला बरा होईल ना? काल्या, काल्या,
काल्या बघ कोण कोण पाहुणे आलेत. कोण
हट.
ओळखतो ना तू?
हक्कल तो.
मागे येऊन गेले ना सर्व हे पाहुणे आलेत ना? हा, अरे आलेत ना बाबा. मग हा, ओळखतो का? ओळखतो? इकडे बघ. आता फार नाटक आहे तुझी.
एक काल्या.
ते ना बघ. ओय.
कालू, अरे काय तुझी टाकी पडली वरून.
टाकी लोटून दिली का रे?
वारा आला होता ना.
हा, वाऱ्याची लोटली.
नाही.
पाऊस.
काढले.
तू कुठं होता रे? पाऊस आला तर वारा पाऊस. काल्या, काल्या हो. हा.
किती रे काढले? हा? दोन, दोन, चार, चल मग आता.
ऐ काल्या.
ये कालिया.
हात लावून दे नाही.
एक काल्या, एक काल्या.
हाट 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 हाट.
हट काय?
अरे एक काल्या, एक काल्या, एक काल्या.
हट काल्या.
अरे काल्या, अरे काल्या, एक काल्या. हात.
ऐ.
अरे आय जातो.
अरे बाबा.